हो, एक नंबर. या सर्वांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या साईडला आल्यात कॅमल, उंट आलेत, कॅमलची पण राईड आहे. नाही आलोय काशीद बीचला आणि पॅरासेलिंग राईड बघू शकता. आता डीप कशी मारतात ते पण बघणार आहोत. तुम्ही पण या काशीद बीचला. आणि पॅरासेलिंग इतर सर्व प्रकारच्या राईड आहेत. ते बघा डीप कशी मारतात ते बघा, हळूहळू आता पाण्यातला उतरवणार त्याला. हो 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 हो, जसं वाऱ्याच्या वेगाने ते असं पॅराशूट धावत जात आहे. एक नंबर आहे. डोंगर बनवलेत मातीपासून, मस्त एक नंबर. ज्याने पण बनवलेत मस्त एक. आणि आपल्यासोबत आहे जय आहे आणि जयचे घोडे आहेत, रायबा आहे आणि पुष्पा आहे. आणि हे बघा घोड्यावर दादांनी चांगली कंपनी, दादा लांबून आलेत, पर्यटन आहेत, अमरात अमरावतीवरून आलेत आणि त्यांच्या फॅमिली सोबत घोडा राईड करतात. तुम्ही पण या काशीद बीचला. दिसत आहेत ते बघा, पाण्यातला फुटबॉल खेळतात एकदम सुंदर असा नजारा. सकाळचा टाइम आहे, मस्त मस्त मस्त. आता आलोय अक्षय स्टॉल मध्ये आलोय आणि पापलेट फ्राय इथे सुरुवात आहे. पापलेट फ्राय बघू शकता. हा, ताजा ताजा मावरा तुम्हाला इथे खायला भेटणार. समोर दिसत समुद्र आणि त्या समुद्रातला खारा आहे बघा, पालय सुटली तोंडाला एकदम. पापलेट फ्राय बघता तुम्ही पण या, जरूर विजिट करा अक्षय स्टॉलला. हे बघा घरगुती मसाले आहेत, हा एकदम मस्त आणि त्यातला रवा फ्राय आहे ना, हा रवा फ्राय आहे. तुम्ही ऑर्डर देऊ शकता स्टॉलला. वेगवेगळे प्रकारचे स्टॉल आहेत. आपण अक्षय स्टॉल मध्ये आलेलो. काके काकी माझं नाव सांगला का डिस्काउंट ना? हा डिस्काउंट डिस्काउंट हा या. फ्रेश आणि ताजी मच्छी तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे व्हेज नॉनव्हेज जेवण ऑर्डर प्रमाणे. हा तर काशीद बीचला आले दादा. कुठून आले दादा तुम्ही? हा आता कसा वाटला काशीद बीच? एक नंबर. आणि तर तुम्ही पण आवर्जून या काशीद बीचला भेट द्या. आता दिवाळीची सुट्टी चालू आहे. या, जाऊ दे पाण्यात उड्या मारा, जाऊ दे जाऊ दे, हे बघ डायरेक्ट पाण्यात. आणि वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटन एन्जॉय करण्यासाठी येत असतात. सुंदर असा काशीद बीच. तर दिवाळीची सुट्टी सुरू आहे आणि एन्जॉय करण्यासाठी भरपूर पर्यटकांची गर्दी देखील या कोकणामध्ये होत असते. तर परदेशातून वेगवेगळ्या ठिकाणाहून या काशीद बीचला भेट देण्यासाठी येत असतात. एटीव्ही राईड त्यांनी केली. चला सर, कैसा लगा?
Hi, Takashi Traveling. Takashi Traveling. Thank you. Following me.
Okay, Namaste.
Namaste.
लाल परी चालली, लाल परी. आणि काळी पर्यटन बघा अ, स- सायकलवर येत असतात. Hi sir, hi, hello. कमी आहे. आणि हे बघा selfie point, Kashid beach selfie point. नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील. टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत काशीद बीच. फेमस असा बीच आहे. आता दिवाळीच्या सुट्ट्या पण पडल्यात आणि सुट्टीतला पब्लिकची क्राऊड देखील असते खूप. तर चला सुरुवात करूया व्लॉगला. बीचवर आलोय, काशीद बीचला आलोय, फेमसचा बीच आहे. तर अ, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटी पण मी यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओ. चला. आणि मस्तपैकी सुरूंची झाडा दिसतात तुम्हाला. समोर आहे तो काशीद बीच. आणि इकडनं मुंबई एकशे चाळीस किलोमीटर आहे, alibaug आहे ते तेहतीस किलोमीटर आहे. आणि समोर दिसतो तो काशीद बीच. सर्व प्रकारच्या स्टॉल देखील अवेलेबल आहे. या साईडला गेलेत तर तुम्हाला म alibaug आणि या साईडला गेलेत तर मुरुड जंजिरा. या साईडला आहे तो सुलभ शौचालय, आंघोळीसाठी पाणी वगैरे, बाथरूम वगैरे सर्व आहे. आणि पर्यटकांची गर्दी हळूहळू आता वाढत जाणार. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल देखील अवेलेबल आहेत. आणि बघा ही कार पार्किंगसाठी पण अ, जागा आहे. कार पार्किंग तुम्ही या साईडला करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे मंडळी, आता आलोय आपण जय मनीष स्टॉलमध्ये. सोळा नंबर स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ॲसेसरी खेळणी असतील, लहान मुलांसाठी खेळणी, कपडे सर्व काही तुम्हाला इथे उपलब्ध भेटतील. अ, हे बघा शर्ट असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॅक सूट, पॅन्ट, सर्व प्रकारची व्हरायटी इथे तुम्हाला अवेलेबल भेटेल. काशीद बीचला आपण आलोय. जय मनीष स्टॉल सोळा नंबर स्टॉलला जरूर व्हिजिट करा तुम्ही. त्या साईडला इतर देखील स्टॉल भरपूर आहेत. समोर दिसतोय तो बीच दिसतो. आणि हे बघा झोपाले वगैरे इथे आहेत. झोपाल्यामध्ये तुम्ही स्टे करू शकता, आराम करू शकता. आणि इकडची वाळू बघा, एकदम सुपर, एकदम क्लीन बीच आहे, सफेद वाळू आहे. आणि असं म्हटलं जातं की गोव्यानंतर ह्या बीचचा नंबर लागतो. सकाळचा टाइम आहे, थोडी पब्लिक आता कमी आहे, हळूहळू वाढत जाणार आता. चला कंटिन्यू करू. सर्व प्रकारच्या राईड अवेलेबल आहेत. तुम्ही पण या साईडला बघा हॉर्स रायडिंग असेल, बग्गी राईड असेल, बनाना, बंपर, जेस्की, पॅरासेलिंग, वेगवेगळ्या प्रकारच्या राईड अवेलेबल आहेत इथे. ते पण आपण यामध्ये कंटिन्यू करणार आहोत. आणि ड्रॅगन राईड पण आहे, सोफा राईड पण आहे. चला कंटिन्यू करू. अमेझिंग असा काशीद बीच. तर नमस्कार मंडळी, कुलदीप दादा आहेत आणि कुलदीप दादा अमरावती, अमरावती ना, हा खास आलेत काशीद बीचला भेट देण्यासाठी. अं, ती त्याची सर्व फॅमिली आहे आणि आता ते एटीव्ही राईड करणार आहेत. अमेझिंग असा बीच आहे काशीद बीच. तुम्ही पण या, वेगवेगळ्या प्रकारच्या राईड आहेत. ही आहे ती एटीव्ही राईड आहे. तर एटीव्ही राईडचा आनंद घ्या. काही पर्यटन आपल्या फॅमिली सोबत आलेले आहेत दिवाळीच्या सुट्टीसाठी फिरण्यासाठी काशीद बीचला.
धन्यवाद, खूप चांगलं वाटलं भेटून. कसं वाटलं राईड तुम्हाला?
एकदम बढिया.
हा एकदम. हे त्यांची सर्व फॅमिली आहे. चला, हॅपी दिवाळी. आणि आपल्यासोबत आहे जय आहे आणि जयचे घोडे आहेत, रायबा आहे आणि पुष्पा आहे. आणि हे बघा घोड्यावर आणि वेगवेगळ्या प्रकारचे राईड देखील आहेत. हे हॉर्स राईड करतात. दादांनी चांगली कंपनी, दादा लांबून आलेत, पर्यटन आहेत, अमरात अमरावतीवरून आलेत आणि त्यांच्या फॅमिलीसोबत घोडा राईड करतात. तुम्ही पण या काशीद बीचला आणि वेगवेगळ्या राईडचा बग्गी राईड देखील आहे. बग्गी राईडचा पण आनंद घेऊ शकता तुम्ही. संयम आहे आपल्यासोबत. तर मंडळी काशीद बीचला आहे बघा, अतिथी देवो भव. तर काही टुरिस्ट देखील आलेले आहेत, पर्यटन. तर तुमचं नाव?
Takashi Traveling.
हा, यांचं पण चॅनल आहे, युट्यूब Channel आहे, तर यांचा पण सबस्क्रायबर करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
Thank you. Thank you. Thank you. Namaste.
नमस्ते, धन्यवाद.
Dhanyavad. Dhanyavad.
काशीद बीचला आलोय, सर्व आपले family मंडळी आहेत.
Dhanyavad. I like India. Thank you, everybody.
सगळ्या प्रकारच्या Rider इथे, एटीव्ही रायडर असेल, हॉर्स राईड असेल, बनाना, जेस्की, बंपर, सगळ्या प्रकारच्या राईड तुम्हाला इथे काशीद बीचला अवेलेबल भेटेल. पर्यटन देखील आलेले आहेत वेगवेगळ्या देशातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून या काशीद बीचला भेट देण्यासाठी येत असतात. चला, धन्यवाद, भेटून चांगला वाटला.
Hi. Welcome to Japan. Dhanyavad.
या साईडला कोकणातला शाला, नारळ पाणी बोलतो आपण त्याला, ते पण इथे अवेलेबल भेटू जाईल तुम्हाला. दोन नंबर अक्षय स्टॉलला आलो. वेगवेगळ्या प्रकारचे व्हेज नॉनव्हेज थाली असेल, नाश्ता पाणी सर्व काही इथे या स्टॉलला तुम्हाला उपलब्ध भेटतील. आणखी भरपूर काही भरपूर स्टॉल आहेत आणखी. आणि आपल्यासोबत आहेत ताई आहेत, ताई बनवतात तर्री मिसल बनवतात. हे बघा, अं, गॅसवर असं आहे बघा, तेल टाकलंय, त्यामध्ये आपले जे घरगुती मसाले ना हा यूज केलेत. आणि तर्री मिसल तुम्ही बघू शकता. नऊ नंबर स्टॉलला, अक्षय स्टॉलला आपण आलेलो आहे. आणि यांची मिसल एकदम फेमस असते. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ऑर्डर वगैरे द्यायचे असतील देऊ शकता तुम्ही. हे बघा, ही मिसल जी बनवली, नाही तर्री मिसल बोलतो त्याला. हा हा एक नंबर फोडणी दिली, तोंडाला पालाय सुटले माझ्या. हा, तर आपण मिसल ऑर्डर केली, तर चला मिसल आता. तर मंडळी फायनली आपली तर्री मिसल तयार झालेली आहे. एकदम सुगंध, एक नंबर सुगंध याचा येतोय. आणि माझी फेवरेट आहे मिसल, तर आपण मिसलच मागवली कारण आज उपवास पण आपल्याला आहे, गुरुवार असल्यामुळे आपल्याला उपवास आहे. तर चला तुम्ही पण या आणि आस्वाद घ्या. वेगवेगळ्या प्रकारचे मासे देखील तुम्हाला इथे ऑर्डर प्रमाणे बनवून भेटतील. अवश्य भेट द्या अक्षय स्टॉलला, नऊ नंबर अक्षय स्टॉल. इथं देखील स्टॉल भरपूर आहेत. समोर हळूहळू पब्लिकची गर्दी चालली वाढत. मस्तपैकी घेतलंय तर्री मिसल आणि कोक. चला या तुम्ही पण या, नाश्ता करायला या. एकदम फेमस मिसल असते, तुम्ही पण जरूर विजिट करा काशीद बीचला. वेगवेगळे भरपूर स्टॉल आहेत, या स्टॉलवर तुम्हाला व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकारच्या ऑर्डरचे जेवण वगैरे उत्तम जेवण व्हेज नॉनव्हेज मिळेल. तर चला आता आपला उपवास आहे गुरुवार, त्यामुळे आपण मिसल घेतले. चला.
नंतर हे बघा, या ताई भेटल्या. नमस्कार ताई. आणि या आणशी आणलाय माऊर आहे बघा, सुके सोडे, कोलंबीचे सुके सोडे असते, ड्राय मच्छी आहे, अं, सुकट आहे, अंबर आहे आणि हे सोडे आणि बोंबील आहेत. वेगवेगळ्या प्रकारचा मावरा आहे. ड्राय मच्छी तुम्हाला या- इथे या मावशी असतात अशा ताई, ते मावशी भेटतील ना, नेहमी असतात इथेच असतात काशीदला. हा, तर काशीदला आले या ताईकडून पण मावरा घ्या. इतर आपले कोली माता भगिनी ते अं, येत असतात म- मच्छी घेऊन. सुकट बघा एकदम फ्रेश आहे, दिशेलीच कोलिम आहे एकदम. चला धन्यवाद. आता आलोय अक्षय स्टॉल मध्ये आलोय आणि पापलेट फ्राय इथे सुरुवात आहे. पापलेट फ्राय बघू शकता. हा, ताजा ताजा मावरा तुम्हाला इथे खायला भेटणार. समोर दिसत समुद्र आणि त्या समुद्रातला खारा का आहे बघा, पालय सुटली तोंडाला एकदम. पापलेट फ्राय बघता तुम्ही पण या, जरूर विजिट करा अक्षय स्टॉलला. हे बघा घरगुती मसाले आहेत. हा एकदम मस्त आणि त्यातला रवा फ्राय आहे ना, हा रवा फ्राय आहे.
हो, रवा फ्राय.
तुम्ही ऑर्डर देऊ शकता स्टॉलला. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. आपण अक्षय स्टॉल मध्ये आलेलो. काके काकी माझं नाव सांगला का डिस्काउंट ना? हा डिस्काउंट डिस्काउंट हा या. फ्रेश आणि ताजी मच्छी तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे व्हेज नॉनव्हेज जेवण ऑर्डर प्रमाणे अ, घरगुती जेवण मिळेल तुम्हाला इथे. बघा या इथे शिट्टी वाजली, शिजला वाटते भात. सुरमई फ्राय असेल, पापलेट फ्राय, अ, झिंगा फ्राय, वेगवेगळ्या प्रकारच्या इथे ऑर्डर स्वीकारल्या जातात. तर तुम्ही जरूर विजिट करा अक्षय स्टॉलला. इतर देखील भरपूर स्टॉल आहेत, खेळणी असतील, वेगवेगळ्या प्रकारचे एसेसरी देखील इथे उपलब्ध आहेत. तर चला आता थेट आपण आता बीचवर जाऊ. ते बसण्यासाठी सुंदर व्यवस्था देखील केलेली आहे. मावरं बघितलं आपण मस्तपैकी पापलेट फ्राय, त्याच्यासोबत गरमागरम भाकरी, रोटी बोलतो आम्ही, तुम्ही काय म्हणता कमेंट करून नक्की सांगा. गरमागरम भाकरी हा टाकली एकदम मस्त मस्त मस्त. हे बघा भाकरी बनवण्याची पद्धत बघा, आपण हाताने बनवतो आणि ते घेतलं मोठा लाटणा आणि सुरुवात भाकरीचा पोस्ट मास्तर. हे बघा मस्त प्रॉन्सचे मोठे सोडे आहेत आणि त्याच्या त्यामध्ये आता वेगवेगळ्या प्रकारचे घरगुती मसाले टाकले जातात. हा आहे आपला कोली मसाला, आगरी कोली मसाला, मीठ, हळद, कोलंबी फ्राय चालू आहे. आत्ताच ऑर्डर आली, व्हिडिओ बनवता बनवता तुम्ही पण जरूर विजिट करा. हे बघा असे मी मस्तपैकी मिक्स केलेत आणि बघू शकता आता फ्राय वगैरे मॅग्नेट मॅग्नेट करणार, ते पाच दहा मिनिटं त्याला थांबवणार. यामध्ये आता लिंबूचं पाणी टाकलंय किंवा चिंचेचं पाणी टाकू शकता. चला आता मस्तपैकी कोलंबी फ्राय बघणार आहोत. बघा मस्तपैकी घमंग सुगंध सुटलेला आहे पापलेटचा.
आणि या साईडला काही पर्यटन बघा फुटबॉल खेळताना दिसत आहेत, फुल एन्जॉय करताना दिसत आहेत. आणि ही आहे बग्गी राईड. तुम्ही पण आला जरूर विजिट करा. काशीद बीचला आपण आलोय आणि पर्यटन फुटबॉलचा आनंद घेताना दिसत आहेत. हे बघा पाण्यातला फुटबॉल खेळतात एकदम सुंदर. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या राईड देखील अवेलेबल आहे. समोर दिसतो तो ड्रॅगन राईड आहे. तुम्ही पण या वेगवेगळ्या प्रकारच्या राईड तुम्ही करू शकता. काशीद बीचला आपण आलेलो आहे. तसेच आणखी वेगवेगळे जेटस्की असेल, बंपर असेल, बनाना असेल, सगळ्या प्रकारच्या राईड अवेलेबल आहेत. आणि साईडला एक घोडा राईड आहे आणि ही बघा ही फॅन्टिक राईड आहे. सगळ्या प्रकारच्या राईड आहेत. काशीद बीचला आपण आलेलो आहेत. तुम्ही पण आवर्जून या काशीद बीचला, फेमस असा बीच आहे. नाही बापा. तर ज्ञानेश्वर आहे आणि ज्ञानेश्वर बघा घोड्यावर कसा चढलाय, हा एक नंबर. तर घोड्यावर चढण्याची टेक्निक पण वेगवेगळी असते. बॉस घोडा आहे, एक नंबर. आणि हा बघा आता विजेंद्र बोलते मी पण च- करीन तशी ट्राय. आता विजेंद्र पण ट्राय करते. चल चल आता काय झालं, फाटली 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 घे. नाही आलोय काशीद बीचला आणि पॅरासेलिंग राईड बघू शकता. आता डीप कशी मारतात ते पण बघणार आहोत. तुम्ही पण या काशीद बीचला. आणि पॅरासेलिंग इतर सर्व प्रकारच्या राईड आहेत. ते बघा डीप कशी मारतात ते बघा. हळूहळू आता पाण्यातला उतरवणार त्याला. ओ हो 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 हो, जसं वाऱ्याच्या वेगाने ते असं पॅराशूट धावत जात आहे. एक नंबर, एक नंबर, खतरनाक. या साईडला बघा कसा असा मातीतला मामाला या पुरलाय, एकदम समाधीच करून टाकल्यास. पर्यटन येत असतात वेगवेगळ्या ठिकाणावर फिरण्यासाठी, मस्तच. हे बघा सगळे मातीने एन्जॉय करताना दिसत आहेत. आणि ते त्या साईडला पण आहे बघा, आणखी कोणातरी त्याला काय पुरलंय का काय जमिनीतला. तर आपल्यासोबत काही पर्यटन आलेत. दादा कुठून आलेत? हा मांजरे हडपसर बुंजरूप मधून आलेत. आणि हे बघा इथे बाबा तयार केले त्यांची. हा मातीतला पूर्ण वेगवेगळ्या ठिकाणून पर्यटन येत असतात फिरण्यासाठी. धन्यवाद. चला हे बघा या साईडला काही पर्यटक आलेत एन्जॉय करताना दिसत. याला पण पुरलोय मातीतला, हे याला अर्धोच मातीतला पुरलो अख्खो, फक्त मान ठेवली त्याची. हा तर अं, काशीद बीचला आले दादा. क- कुठून आले दादा तुम्ही? हा आता कसं वाटलं काशीद बीच? एक नंबर. आणि तर तुम्ही पण आवर्जून या काशीद बीचला भेट द्या. आता दिवाळीची सुट्टी चालू आहे.
या, जाऊ दे पाण्यात, उड्या मारा, जाऊ दे जाऊ दे. हे बघ डायरेक्ट पाण्यात. आणि वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटन एन्जॉय करण्यासाठी येत असतात. सुंदर असा काशीद बीच. तर दिवाळीची सुट्टी सुरू आहे आणि एन्जॉय करण्यासाठी भरपूर पर्यटकांची गर्दी देखील या कोकणामध्ये होत असते. अशा ठिकाणी आपण आलोय, काशीद बीचला आलोय. धन्यवाद. आणि तन्मय आहे, कसा कसा वाटला तुला काशीद बीच? हा, आणि इकडचे जेवण वगैरे एक नंबर ना? मावरा खाण्याची मजा असते ना? खालेत का मासे खालेत काय? हा, चला धन्यवाद. हा धन्यवाद. चला ड्रॅगन राईड, ड्रॅगन राईड येते या साईडला. हा, एक नंबर. तुम्ही पण आलेत काशीद बीचला, वेगवेगळ्या प्रकारच्या राईड असतील, banana jet ski, bumper, parasailing, A T V, वेगवेगळ्या प्रकारच्या राईड तुम्हाला इथे अवेलेबल भेटतील. याची मी रेट सांगत नाही, काही कारणास्तव रेट सांगत नाही, तुम्ही पण समजून घ्या. डोंगर बनवलेत मातीपासून, मस्त एक नंबर. ज्याने पण बनवलेत मस्त एकदम बनवलेत. चला आता दिवाळी आहे तर दिवाळीचे बघ कॅन्डल कसे सोडले एकदम एकदम ती जसा हवा असणार त्याप्रमाणे ती हवेच्या यावर वरवरती जाणार एकदम. चला एकदम संध्याकाळ झाली. संध्याकाळचा नजारा बघा आणि अचानक आलाय तो पाऊस आलाय, सगळ्यांची धावपळ सुरू झाली. तर मंडळी आता आपण आलेलो सागर टुरिस्ट होम आणि ए सी नॉन ए सी वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला रूम अवेलेबल भेटतील.
ना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि फटाके फोडताना तर चला व्हिडिओ आपण इथेच एंड करूया.
कार पार्किंगसाठी वेगवेगळी जागा देखील इथे आहे. चला आता सागर टुरिस्ट होममध्ये आपण आलेलो आहेत.
व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
सुंदर असा काशीद बीचच्या दोन मिनिटं अंतर आणि या साईडला आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या टुरिस्ट होम असतील, होम स्टे असतील, तर तुम्ही पण या.